हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय झालं का आपल्या भावा बहिणींचं चहा पाणी? तर भावा बहिणीनं का काल भरपूर चार बेड उपटून ठेवलं होतं आपल्या, तर आता काटायचंच उरकलं नाही काल. तर आज लय लवकर येऊन हो का काटत बसलोय. आता एक एक ढेग राहिलाय हो का, आता एवढं ते तिथनं काटत आलोय इकडं. तर कसं आहे भावा बहिणींनो, काम करायला लागतंय आपल्याला, नाही करून कोणाला सांगता कोणाच्या जीवावर खायचं भावा बहिणींनो. ज्याचे त्याला पडलं या आणि कोण आपल्याला बघायचं. आता मला पुढं घातल्याशिवाय तर काम कोण करा ना. म्हणत्या तू घरीच बसते आणि तू काम करा ना. आता भावा बहिणीनं हो का कालच्यापासनं लागले मला मला लागलंय काम, आपले लागले यायला कामाला. तर आपल्या पोटापुरतं आपल्याला करावं लागतंय की भावा बहिणीनं, आपला जीव आहे तोपर्यंत कसा तरी जागवायचा. हा कोणाच्या विश्वासावर बसता.
एकदा मेलं म्हणजे गेलं का काय?
आवी तर मला सारखाच म्हणायचा तू बसते तू बसते. तर भावा बहिणीनं कशाचं लेक आणि कशाचं बाळ, माणसं म्हणतात मोठं झाल्याच्या नंतर लेकाच्या जीवावर तरी आई बसून खाईल ही होईल. पण भावा बहिणीनं माझ्या तर जीवनात नाहीच लेकांच्या जीवावर बसून खायचं राज्य. लेकांचे लेकांनाच व्हाय ना. तर आपलं कुठं मांडता दुकानमध्ये भावा बहिणींनो. तर आपलं का जीव जायना म्हणून हातपाय खोडायचं, जसं आपल्याला होईल काम तसं करायचं, खायचं, कोणाला काय मागायचं नाही काय नाही. अहो भावा बहिणीनं तुम्ही मग म्हणत असाल की ही लेक खायतं आणि हे आहेत, कशाचं पाच पैशाचं कोणाचा आधार नाही मला, आणि देत सुद्धा नाही कोण, पाच पैसे सुद्धा देत नाहीत. उलट मलाच मागत्यात, दिकी म्हणत्यात, आणि नाही दिलं की रुसायचं आणि फुगायचं. आणि काय भावा बहिणीनं काल तर आम्ही इकडं पुढं आलो आपलं निघून कामाला, आमच्या पोटाला कमी पडल्या भावा बहिणीनं आम्हाला काम करायला लागतंय की आम्ही कोणा विस्मायचं, आम्ही कोणा ठोणायचं. आ हाय का आमचा हक्क कोणाव? तर जबरदस्त मागं भांडणं तडणं चाललेले भावा बहिणींनो. तर आपण कोणालाच बोलायचं नाही. ज्याला परपंच नीट करायचा आहे ते करल, ज्याला नाही करायचा, ज्याला सारखी भांडणं खेळत बसायचं आहे ते बसत्याल. पण भावा बहिणींनो आम्ही आपलं इरबळ उन्हात तानात काम करायचं, काम करून जायचं आणि आमच्या डोक्याला टेन्शन बिना कामाचं. अहो भावा बहिणींनो काय तुम्हाला सांगायचंय, आपली तर तिथं राहण्याची इच्छा सुद्धा व्हाय नाही. लय म्हणजे लयच बेकारीचा खेळ झाला या.
कुणी कुणाला ऐकाना भावा बहिणींनो. तर आपण कोणाला दापायचं नाही, आपलं उठायचं, आपलं उरकायचं, कामधंदा करायचं. बारा वाजता उठायचं, तिथनं इरबळ भांडणं खेळत बसायचं. दुसरी माणसं कामं धंदा करून गेलं तरी बी त्याच्या जीवाला सुख नाही भावा बहिणींनो. ते एका अंगणात राहायचंय म्हण राहायचंय, नाही तर काय सुद्धा उपयोग नाही. लय अहो कुठं जावं आता, आपलं घरदार सोडून कुठं जायचं भावा बहिणींनो. मला तर लय टेन्शन होतंय, मी जेवण सुद्धा करत नाही अहो. अहो तुम्ही भावा बहिणींनो, आता ते मालक कुठं गेल्यात काय माहिती. त्या ह्या मालकाची आता आम्ही कांदा काढतोय ना, त्या मालकांची आणि राजूची तर किती दोस्ती आहे, किती मैत्रपणा आहे. आता त्यांनी सांगितलं असतं की माझा राजू कसा होता, कसा झालाय, काय झालंय. तर मला तीच काल म्हणलं की राजूने लय जिंदगी खराब करून घेतली. तर भावा बहिणींनो, <clears throat> मी अक्षरशः रडली त्यांच्यापाशी की खरंच राजूने, राजू होता काय झालाय काय, त्याने जिंदगीची बरबादी करून घेतली भावा बहिणींनो. पण त्याला किती बी मी समजावते, काय करते, तर त्याला आता इतका पश्चाताप होतोय ते मापाच्या बाहेर भावा बहिणींनो. काय सांगायचंय. काल तर हो का आम्ही कामावनं गेलो तर उगाच चाललेला तमाशा. अहो पण भावा बहिणींनो, मला काय म्हणायचंय, चांगलं पोटासाठी माणूस काय बी सांग, पोटासाठी क- कुठला बी उद्योग करा म्हणतं, हे करतं का नाही, त्या उच्चांपती कराय नाही म्हणत भावा बहिणींनो. भावा बहिणींनो, तुम्ही सुद्धा त्यागला चाल त्या लोकांना. उठलं सुटलं मामूली काय झालं, काय ओलीस झालं की सोशल मीडियावर, सोशल मीडियावर जावं. असला कुठं धंदा आहे का भावा बहिणीनं सांगा की. यांना लाज आबरू कसली आहे का? आ आणि आम्ही सांगायला लागलो, आम्ही बोलायला लागलो की आम्हाला बी उलटन पालटन उलटन पालटन काय व काय त्या सांगण्यात तरी आग रुची आहे का भावा बहिणीनं, तुम्हीच सांगा. हां, आणि कसं सांगायचं का? आणि मी तर त्या घरात मोठी आहे म्हणून मला तर किंमत बी नाही, काय मानपान बी नाही, कायच नाही. नुसतं हा की ऊच आहे, धमकावणं आणि डरकावणंच आहे भावा बहिणीनं. सांगा काय करायचं? हं? आणि कोणाची बाजू घेऊन आपण बोलायचं? हं? आणि कसा यांचा परपंच चालायचा? बारा वाजता उठायचं कंप्लीट बारा वाजता, आणि तिथनं स्वयंपाक केला तर केला, नाही तर नाही. हा, आणि अनेक भांडणं तडणं, जे दुसरं माणूस कामधंदा करून खातंय शेजारी पाजारी, त्याला सुद्धा खाऊ द्यायचं नाही. आता भावा बहिणीनं, आपल्या डोळ्यासमोर चालल्यावर आपल्याला अन्न पाणी खाऊ वाटतंय का? एक मी कशी तरी त्याची आय असल, त्याला जन्म दिलेले असल, आ मग आपल्या पुढं असं क खा खाली उतार ही असलं बोलणं ही चालल्या भावा बहिणीनं, आपण नुसतं गप ऐकत बसायचं. आ अहो त्या बोलण्याला बी पद्धती आहेत, माप आहे. भावा बहिणींनो बोलणंच असं आहे ना तर तुम्हाला सांगायची सुद्धा लायकी नाही, असलं बोलणं आहे. हा आणि अनेक मी सांगायला लागले काय व्हायला लागलं की भावा बहिणीनं तुम्ही सुद्धा म्हणता की तुझं वय झालंय, हे झालंय, तुला काय कळतं का, असं त्यांना करू द्या की परपंच असं. अहो करू द्या की परपंच, मी काय नको म्हणते वय. तुम्ही कामं करा, धंद करा, आनंदात राहा, आनंदात खा प्या. तसलं अहो याडच नाही भावा बहिणींनो. नुसतं उठलं की ती हुजत आणि लगेच ती मोबाईल घ्यायचा आणि ती सोशल मीडियावर सांगायची कहाणी. आता भावा बहिणीनं तुम्ही तरी काय करणार आहे? हा त्यांच्या कहाणीला, त्यांची कहाणी ऐकून ऐकून आमचं बी कान फाटलं आणि तुमचं बी हे झालं असेल, तरसत असेल जीव ब बघून ही काय म्हण सारखंच असला गोडी गुलाबीचं ही असं आनंदाचं ह्याचं आहे का हो काय भावा बहिणीनं सांगा ना तुम्ही. हा तुम्ही सुद्धा बघताना तेगत असेल आणि आम्ही तर जवळ आहे. हा त्या आवीला आणि मला तर इतका त्रास आहे, इतकं टेन्शन आहे भावा बहिणींनो, तर काय तुम्हाला सांगायचंय. आणि आणि काय माणसांचं टेन्शन, माणसांचं टेन्शन. भावा बहिणींनो मला एकच म्हणायचंय की बाहेरली माणसं टेन्शन द्या काय येत्याल, कशा करता येत्याल. आणि पलटी हाणायची की मी कुणाचं नावच घेतलं नाही, मी कुणाचं काहीच केलं नाही आणि मी कमेंटवाल्यांना कमेंटवाल्यांचा त्रास असं म्हणलं तसं केलं. अहो, कुठवर पलटी हाणायची आणि कुठवर खोटं नाटं बोलायचं आणि कुठवर बदनामी करायची दुसऱ्याच्या. आता आम्ही वाट नसलं, काय नसलं, काय कुणाचं नाव नसलं, गोष्ट नसली, भावा बहिणीनं तुम्हीच सांगा, तरी बी आम्हाला मध्ये वाढायचं का? हा काय गरज आहे का? बरं माझं काम कोण करत असलं, अहो भावा बहिणीनं घरी जास्तोपर्यंत माझी सगळी कामं तशीच पडतात. किंवा आमचं कोणाला काम करत असेल कोण किंवा आमचा काय त्रास असला तर तुम्ही आमची नावं घ्या की, तुम्ही आम्हाला बोला की की तुमचं काम मी किती करते, तुमचं काम मला लय भारी पडतंय, लय जड पडतंय. भावा बहिणीनं आमचं तर काम काढीचच नाही, कसलंच काय नाही, आमचा त्रास कसलाच नाही भावा बहिणींनो. आ आणि माझ्या स्वतःच्या जन्म दिलेल्या लेकाला सुद्धा नाही माझा त्रास. काय करतोय लोक माझ्यासाठी? माझ्यासाठी काहीच करत नाही थोरला लेक, काहीच नाही. आ असं भावा बहिणींनो कामावनं जायचं की पाणी आणायचं, हे आणायचं. मग कधी माझा थोरला लेक म्हणला नाही की आई तुला दोन डरम आणून देतो किंवा असं तू दमली असेल, हे असलं कधीच नाही भावा बहिणींनो. आणि माझ्या लेकाला तर त्याचं लगीन झाल्यापासून कधी हितगुज नाही, कधी काय नाही, कधी माया लेकराचं नातं नाही किंवा कधी माया लेकरं अशी गुलूगुलू बोलत बसल्यात असं बी नाही. आणि काय बोलणं काय आहे की लोकाच्या सांगणे शिकवणीनं ह्यो असा करतोय, हं? ह्यो असा करतोय. हं? मग तरी बी आम्ही ऐकूनच घ्यायचं भावा बहिणींनो, आम्ही काहीच बोलायचं नाही. आता राती काय आम्ही आपलं गप जाऊन बसलो, कोणाला एक नाही दोन नाही. तर भावा बहिणींनो आपण काय धरलंय, आपलं उठायचं, कामधंदा करायचा, आपलं इरबळ आपल्या घरी आपल्याला टेन्शन होतं ते आपल्याला बघवत नाही. कुणी आपल्याला चिडावलेलं, कुणी आपल्या पुढं नाटक केलेलं, तर भावा बहिणींनो अजिबातच मला पटत नाही. आणि मला चिडावल्यागत माणसाने केल्यावर अजिबात आवडत नाही भावा बहिणीनं. मला लय पश्चाताप होतो, लय सनेताप होतो. म्हणून बायांच्या मागं लागून लागून म्हणलं बायांनो मला कामाला नाही. आता भावा बहिणींनो आपल्याला लागलंय काम, कालच्या धरणं आपलं करतोय काम, आपलं काम करणे आणि खाणे, कोणाचं नाव नको गोष्ट नको आपल्याला. अहो काय ते तोंड आहे ते वय भावा बहिणींनो, कान किरकाट होतंय. हा ऐकून ऐकून नुसतं
मशनी आहे त्या मशनी गिरण्या आहेत त्यांच्या.
नुसती मिशन चालल्यावानी तोंड चालत्यात. अहो ते मिशन सुद्धा दमल भावा बहिणींनो. आणि काय बोलणं काय चालणं, शेजारी पाजारी सुद्धा म्हणतात पाक तुझ्या घराची बेकारी झाली, काय बोलत्यात काय राहत्यात भावा बहिणींनो, आणि काय वागणे चालली. हा परपंच तर डोक्यात कसलाच नाही.
होतं.
ना.